छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुक्यातील पाचपीरवाडी फाट्याजवळ जाणारा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग बावन्नवर सोमवार दिनांक आठ जानेवारी रोजी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान बारामती ॲग्रो साखर कारखाना कन्नड येथून ऊस खाली करून लोहगाव पैठण येथे ऊस आणण्यासाठी जात असलेल्या ट्रॅक्टर ड्रायव्हरचा ताबा सुटल्यामुळे पाचपीरवाडी फाट्याजवळ चंद्रभागा पेट्रोल पंपासमोर बिना नंबर डबल ट्रॉली ट्रॅक्टर पलटी होऊन ड्रायव्हर सागर हुनसीभाई सातदिवे, राहणार नागल, वयवर्ष पंचवीस, हा ठार झालाय. शिल्लेगाव पोलीस पुढील तपास करतात. धुळे सोलापूर हायवेवर वळण्याच्या ठिकाणी आणि पुलाजवळ लावलेले पत्रा मोठ्या प्रमाणात चोरी गेल्यामुळे आणि या असलेल्या पत्र्यावर कोणतेही स्टिकर नसल्यामुळे जे आहे ते झाडाझुडपात दिसत नाही आणि या परिसरात वारंवार अपघात होत आहेत. या ठिकाणी छोटे मोठे अपघात घडत आहेत. वरझडी फाटा आणि दिवशी फाटा येथे डिव्हायडर फोडून वाहतूक होत आहे. यामुळे या ठिकाणी नेहमीच छोटे मोठे अपघात होत आहेत. हे फोडलेली डिव्हायडर बंद करण्याची मागणी नागरिकांसह वाहन चालकांकडून होतीये. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.